च्या विधेयकाच्या कमिटीवर नेमणूक झालेल्या आपल्या विद्यमान खासदारांना त्यांची भूमिका स्पष्ट करावी लागेल. त्यामुळे त्यांना त्यांची भूमिका ह्या बाबतीत स्पष्ट करावी लागेल. ते हिंदू विरोधी आहेत. बोर्डाचं जे विधेयक आलेलं आहे त्याच्यासाठी जी कमिटी नेमलेली आहे त्याच्यावर त्यांचं त्यांची नेमणूक त्यांच्या पक्षाने केलेली आहे. त्यांचं नाव सुचवलं आणि ती नेमणूक झालेली असं आज आपण वर्तमानपत्रामध्ये बघतो. निश्चितपणाने त्यांना त्यांची भूमिका ह्या बाबतीत स्पष्ट करावी लागेल. ते हिंदू विरोधी आहेत, मुस्लिम धार्जिणे आहेत, नेमकं काय आहे? हे विधेयक जे आलेलं आहे ते विधेयक नेमकंपणाने मुस्लिम बांधव जे गोरगरीब मुस्लिम बांधव आहेत त्यांच्या हितासाठी या विधेयकामध्ये दुरुस्ती सुचवलेली आहे. आणि निश्चितपणाने मी टीव्हीमध्ये बघत होतो, चॅनलचं नाव मी सांगत नाही, तर ते चॅनलचं नाव सांगितलं तुम्ही लोक बातम्या देत नाही. त्या चॅनलवर अशी स्पष्टपणाने चर्चा सुरू होती की वक्फ बोर्डाने आतापर्यंत गोरगरीब किती मुस्लिम बांधवांचं भलं केलंय ह्याची माहिती द्यावी, तर ती कुठे मिळत नाही. म्हणून हे विधेयक महत्वाचं आहे अशा प्रकारच्या भावना त्या चॅनलवर व्यक्त झालेल्या होत्या. पण आता वक्फ बोर्डाच्या विधेयकाच्या कमिटीवर नेमणूक झालेल्या आपल्या विद्यमान खासदारांना त्यांची भूमिका स्पष्ट करावी लागेल. त्यामुळे bhiwandi लोकसभेच्या जनतेला हे माहिती होईल की नेमकं त्यांची भूमिका या बाबतीतली काय, गोरगरीब मुस्लिमांच्या बरोबरीने आहे की फक्त विरोध करून राजकारण करण्यासाठीची आहे, हे माहिती होईल. कारण त्यांच्या नेत्या सुप्रियाताई सुळे यांनी तर लोकसभेमध्ये ते विरोध करून त्यांनी सांगितलं की जेपीसीकडे हे विधेयक पाठवावं. आता त्याच्यासाठी कमिटी नेमलेली आहे, त्याच्यात जेव्हा चर्चा होईल तर सगळ्याच पक्षाचे लोक आहेत, आपल्याला माहीत पडेल वेळोवेळी त्यांची भूमिका त्या बाबतीतली काय आहे ती. बघूया, आपणही बघितलं पाहिजे त्यांची भूमिका काय असेल या बाबतीतलं. मी काही तुम्हाला भाष्य करून सांगू शकत नाही. जेव्हा मीटिंग सुरू होतील तेव्हा आपल्याला माहीत पडेल.